कत्तलीने तुझ्या धरणी झाली लाही लाही, नको बघू अंत माती करील पोरकी. सावलीत त्याच्या तू निजतोस गारर, गोड गोड फळ खाऊन तृप्त होतोस फारर. स्वार्थीपणाने तरी तोडतोस झाडर, स्वार्थीपणाने तरी तोडतोस झाडर, येणाऱ्या तुझ्या पिढीचा तूच होशील काळर, येणाऱ्या तुझ्या पिढीचा तूच होशील काळर. या ओळीतून झाडांचं महत्त्व स्पष्ट करत असताना मी गायत्री धनंजय जोगदंड, तालुका जिल्हा परभणी, विषय मांडते वृक्षवल्ली आम्हा सोयरे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे, वनचरे पक्षी ही सुस्वरे आळवी. हा संत तुकाराम महाराज यांनी भंडारा डोंगरावर एकांत वासत असताना जेव्हा त्यांना निसर्गाचे आत्मदर्शन झाले तेव्हा त्यांनी या अभंगाची रचना केली. या अभंगाचा अर्थ असा आहे की वृक्ष म्हणजे झाडे, झुडपे, आपले सगळे संबंधे नातलग मित्र आहेत. या झाडांवर बसून पक्षी मधुर आवाजात गात आहेत. त्यांच्या गाण्याने मनाला अतिशय शांतता मिळते. हे वृक्ष आपल्याला दैनंदिन मूलभूत गरजेमध्ये एक आहेत असं मला वाटतं, कारण अन्नपाणीशिवाय मानवी शरीर थोडे दिवस का होईना जगू शकतो, पण ऑक्सिजन शिवाय अर्धा तास 15 मिनिट सुद्धा राहू शकत नाही. आणि म्हणूनच ICU मध्ये लाखो रुपये खर्च करून थोडाफार ऑक्सिजन देणाऱ्या डॉक्टरांना आपण देव मानतो, पण आयुष्यभर अगदी फुकट ऑक्सिजन देणाऱ्या झाडाला मात्र कापून टाकतो. आज दिवसेंदिवस वृक्षतोडीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि त्यामुळे आपले जे ऋतू आहेत ते पूर्णपणे आपलं रूप बदलून टाकताना दिसत आहे. उन्हाळ्यात पावसाळा, पावसाळ्यात उन्हाळा, हिवाळ्यात पावसाळा हे सुरू आहे आणि त्याला जबाबदार फक्त आणि फक्त माणूसच आहे. माणूस वृक्ष तोडतो, त्यापासून कागद बनवतो आणि पुन्हा निर्लज्जपणे त्या कागदावर झाडे लावा झाडे जगवा असा संदेश लिहितो. म्हणूनच म्हणावंसं वाटतं की मानसा मानसा कधी होशील माणूस, मानसा मानसा कधी होशील माणूस, लोभापायी झाला मानसाचा रे कानूस, लोभापायी झाला मानसाचा रे कानूस. आज दरवर्षी एकच लक्ष 2 कोटी वृक्ष, एकच लक्ष 2 कोटी वृक्ष, पुन्हा त्याच खड्ड्यात नवी नवी झाडं आहेत आणि झाडांच्या आकडेवारीची फक्त कागदावरच वाढ आहे. म्हणूनच म्हणावंसं वाटतं की झाडांची आकडेवारी वाढवू नका खोटी खोटी, झाडांचं संवर्धन करा आपल्या भविष्यासाठी, आपल्या भविष्यासाठी. आज दरवर्षी लावलेले वृक्ष जर वाढवले असेल तर आज वृक्षवल्ली आम्हा सोयरे हा विषय मांडण्याची गरजच वाटली नसती. वृक्षतोडीमुळे जमिनीतील पाण्याची पातळी खाली गेली. वृक्ष जमिनीला घट्ट धरून उभे राहतात, पण आज डोंगराच्या डोंगरा बोडगी होताना दिसतात. त्याचा परिणाम म्हणजे आठवा जरा माळीणगाव.
नगर जिल्ह्यातील माळीणगाव अहो अतिवृष्टीमुळे डोंगर कड्याखाली गाडलं गेलं, तेव्हा तिथे रडायलाही माणूस शिल्लक राहिला. जगभर होत असलेला पूर, सुनामी आपण बातम्यांमध्ये रोज पाहतो. आज त्यांच्यावर वेळ आलेली आहे, उद्या आपल्यावरही वेळ येणार. कारण ते जरी जात्यात असले तरी आपण सुपात आहोत हे विसरून चालणार नाही. जे वृक्ष आपल्याला मुळापासून ते शेंड्यापर्यंत कल्प वृक्षाप्रमाणे कामी येतात, जे वृक्ष आपल्याला मुळापासून ते शेंड्यापर्यंत कल्प वृक्षाप्रमाणे कामी येतात, कुठल्याही प्रकारचा एक पैसा न घेता लाखो रुपयांचा ऑक्सिजन देतात, त्यांच्याच मुळावर आपण घाव घालतो. या स्वार्थी मानवाने स्वतःच्या गरजा भागवण्यासाठी स्वतःच्या दुष्कृत्याने स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतला. विकासाच्या नावाखाली औद्योगिकरण, लोहमार्ग, रस्ते अशा अनेक कारणांसाठी बेसुमार वृक्षतोड केली. या बेसुमार वृक्षतोडीमुळे झाडे कमी झाली, जमिनीतील पाण्याची पातळी खाली गेली, पावसाचं प्रमाण कमी झालं. असे एक नाही तर अनेक दुष्परिणाम पाहायला मिळतात. पक्षी कमी झाले, त्यांचा आवाज कानी पडणं बंद झाला. तुमच्या पिढीने पाहिले असतील वेगवेगळ्या पक्ष्यांची वेगवेगळी घरटे, त्यांचे पिल्ले, त्यांचा आवाज. पण आम्हा मुलांचं काय आणि येणाऱ्या पिढ्यांचं काय? कशी दाखवायची चिमणी त्यांना, कशी दाखवणार खारुताई? सुगरणीचा खोपा तर शोधूनही सापडत नाही. कशी दाखवायची चिमणी त्यांना, कशी दाखवणार खारुताई? सुगरणीचा खोपा तर शोधूनही सापडत नाही. आणि म्हणूनच वृक्षवल्ली आम्हा सोयरे हे फक्त गायचंच नाही तर आचरणात आणण्याची वेळ आलेली आहे. कारण वृक्षवल्ली आम्हा सोयरे, वनचरे पक्षी ही सुसुरे आळविती हे आता लुप्त होत आहे. सांसें हो रही है कम, आओ पेड़ लगाए हम, आओ पेड़ लगाए हम. धन्यवाद.